Guys, welcome back to my blog. आणि आता आम्ही चाललो आहे लग्नाच्या साड्या घ्यायला, ज्या देण्या घेण्याच्या असतात त्या. आणि तुम्हाला माहिती आहे, भिवंडीचं एकच शॉप आपलं कुलस्वामिनी, तिथेच पहिला बघणार आहे. तर हे सगळी माणसं आहेत बघा आमच्यावर. तर आता 10 वाजता जायचा प्लॅन होता, 11 वाजले आणि ओला बुक केली आपण इथून डायरेक्ट. तो नाही नाही म्हणताना सगळेच येत आहे. हा बघा, आपण येणार नव्हता, पण ह्याला आम्ही घेतलं शर्विलला. शर्विल, एन्जॉय करणार ना? लावण्या नाही आहे मस्ती करायला, पण आपण एन्जॉय करायचं आहे. ओके, मग लावण्या हा व्हिडिओ बघेल.
उलटा उलटा उलटा, 4590.
हसताय तो बघ कशी.
जरा माझे पोहे बिघडले.
फिर भी बोल रहे हैं, नया नहीं है, फिर भी बोल रहे हैं.
ये
हाँ? वो मैप में दिखाएगा. भिवंडी से डालो. मैप नया है, नया है, पुराना है.
पैठणीचे कसे वाटले? 550चे असत ना? वाटला कसे 700-800 कसे ना? ही कितीला आहे रे ही? ती पोपटी?
650. ही 650.
हे बघ फुलं. हो.
हे भाई, तुझं काय?
सगळ्यांना. मी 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 घेतले दही.
तू हायचा बघू नको रे, तुझा काय आता सांग. पाणी बॉटल देऊ?
घ्या, चालू करा. एक चव्वल.
हे घ्या. आम्ही आलो इथेच, हेच खातो.
पिझ्झा नाही घेतला ते का पिझ्झा?
हे तुझं काय झालं पिझो?
बाई.
नाही बोललात म्हणून तर. मग तुम्ही पुढे चाला, मी काय बोलली तिला?
देवी साडी.
बाजी मारल्यान.
निलेश आणि मी येणार.
कुठला
A1 मस्त.
A1.
Minu आणि हा.
तुझ्या बायको
तशीच बघत होते, पण तिला नाही मिळाली.
त्याच्या बायको खायची आवडते ती बघूया.
वहिनी कुठली घेतली?
तुम्ही मेघनाची दाखवा त्याला.
तुझी पसंती.
तो फोटो काढू गो मरे, मनात तो का दाखवायचा?
म्हणजे खयची ती पसंत करायची.
सांगा, तुम्ही सांगा कोणती माझी ती सांगा.
वहिनीची सांगा.
सांगा हो.
जरा वेगळी, म्हणजे काठपदराची नाही.
ते राजा खायची ती पसंत कर ही काही.
आता पसंत.
ही वहिनीची ना?
वहिनी देवची आहे ना.
हा?
काय?
ती नाही.
ही कोणती? ही तुमची?
ही भाग्यश्रीची.
हा.
ही मेघना, ही पसंत कर, ती पसंत, दोघातली आहे.
हा, कलर मस्त आहे.
जरे.
अरे.
ही का ती खयची ती पसंत.
पिठे उडाय.
ही बघ रेखा वहिनी. रेखा आणि विनू दोघांचा.
हा, किती भारी हा. हे कर.
तुझ्या बायको तिघांचे भारी आहे. तुझ्या बायकोची खैरे गेली.
पार्लरला.
रेखा.
नाही, पिंक कलरची आते आमची मीनाक्षीची.
मीनाक्षीची ना? ही बघ तुझी बायको.
काय जिमीचू.
आमच्यावर बदलीच नाही.
असलीच घेतलेली ना पहिली.
नाही, हा तुझ्या बायको पण वेगळं कलर.
वेगळा कलर आहे, तसंच आहे, पण मला तीच आवडली.
हा, पण हा कलर नाही.
आवडली ना?
शेवाळी.
नाही हो, लाईटीमध्ये काय दिसतो तो मस्त.
भाग्यश्री.
त्याचा ब्लाऊज ब्यूज बघा, तसंच आहे सेम.
मीनूची ही बघ.
पिंक पिंक आहे मीनाक्षी.
भाजी मारल्या.
बघ हे. अजून एक कर.
Miss call one.
त्याच्यामध्ये ती पहिली साडी घेतली ना मी, आता ब्लाऊज शिवलं, तसा कलर होता आणि हा कलर होता, मी हा कलर घेतला.
हे दोन त्याच्या खाली आणि ही पिंक वाली.
गुड.
हे तू नाही, पण ही दोन शेड मध्ये आहे.
मस्त आहे पण.
एकच शेड नाही आहे, दोन शेड आहे त्याच्यामध्ये.
दाखवल्या मागे.
नाही, पण आपण त्याच्यात तीन साड्या घेतल्या, मग तीन कुठे आहेत?
तीन आणि काय खाली आहे का?
आणि ही बघ, ही काय ती दोघातली एक आम्ही
राजन खायची पसंत केल्या.
आता करतो.
काय रे?
हे बघ निलेश, हे सगळ्यांका
अरे ऑप्शनच दाखव ना.
अरे काय काय करतो मावशी?
हे बघ, ही ही साडी.
हे बघ, असं पदर येतो बघ. बघ, अशी घडी पण येतली हा.
नको बाई.
नको.
दुसरी नको.
रिजेक्ट.
अरे, ही मस्त आहे रे, ही बघ. ह्यो कलर पपिताई मस्त.
राजा अंका ही भारी आहे, ही बघ.
ही जरा कमी आहे, आज 200 रुपये कमी आहे.
पप्पीताईला कोणती काढलेली? पप्पीताईला ही काढलेली.
हो.
हे ही चांगली आहे ना.
तात ते का सांगतो.
अरे पप्पीताई, ही चांगली आहे. ही बाई, ही चांगली छान आहे.
ही चांगली आहे बाई, तुका काढली आहे.
हे उठ, दाखवतो.
ही असलो कलर बघले मी तिच्याकडे वाटतं.
नाही हा पप्पीकडे असलो.
असा गो असलो कलर.
नाही असलो कलर.
पॅटर्न वेगळा आहे. ही भारीतली आहे.
हो पण भारी आहे आणि ही पण भारी आहे ग.
अहो, ही भारी आहे पण.
त्याच्यापेक्षा ही भारी आहे.
ही भारी आहे.
राजाच्या अंगावर आहे.
भारी आहे राजाच्या अंगावर, राजान घातला ना ही भारी आहे.
राजा माणूस दिसता.
ही 1350 या. हा.
ही नको.